तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात ए सी व नॉन ए सी आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा सात सहा दोन शून्य पाच आठ आठ पाच नऊ तीन, नऊ एक सात दोन सात आठ नऊ चार सात शून्य. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
उद्या महामृत्युंजय मंदिराचा वर्धापन दिनानिमित्त अभिषेक व महाप्रसादाचं होणार वाटप. येवला शहरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या महामृत्युंजय मंदिरात उद्या मंदिराचा चौतीसावा वर्धापन दिनानिमित्त सकाळी मंदिरात पाच बा वाजता भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगेला अभिषेक करण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी आरती झाल्यावर चौतीस किलोचा केक कापून महाप्रसादाचं वाटप होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी या कार्यक्रमास हजेरी लावून सहभाग नोंदवावा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा, असे आवाहन मंदिराच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सालाबादप्रमाणे यंदाही आपल्या येवला अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिराचा वर्धापन दिन चौतीसवा नि निमित्त उद्या भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाला अभिषेक करण्यात येणार आहेत. सकाळी पाच वाजता करायचा आहे. अभिषेक झाल्यावर सायंकाळी आरती झाल्यानंतर चौतीस किलोचा केक कापून प्रसादाचे वाटप होणार आहे. तरी सर्व शिवभक्तांनी सर्वांनी यावे ही नम्र विनंती.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, येवला कोपरगाव रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace. आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे.